शरण शरण एक शाबास, छान दिले आता असंच राहू द्या. शरण शरण एकनाथा, पायी माथा ठेविला, नका पाहू गुणदोष, झालो दास पायांचा. आत हरी बाहेर हरी, हरीने घरी कोंडिले, हरीने कामा घातला चिरा वित्तवरा मुकविले. प्रस्तुत प्रसंगी आज आपल्या बॅनर कुठे गेले? गणेश जयंतीनिमित्त वैष्णवांचा मेळा वार्षिक नियमाप्रमाणे चालत आलेला आहे. तुम्ही सर्वजण कंडारीची मंडळी हा उत्साह फार मोठ्या प्रेमाने साजरा करत आहात. या तुम्हा सर्वांना माझं शतशः नमन करतो. या कार्यक्रमासाठी उपस्थित असणारे आपले सर्वांचे गुरु गुरुबंधू असणारे आंधळे बाबा, त्याचबरोबर खडे महाराज, आमचे विलास महाराज डोईफोडे, रात्रीचे अतिउत्कृष्ट कीर्तनकार हरिभक्तपरायण कौतिकराव महाराज भुतेकर, त्याचबरोबर गायनाचार्य, मला नावं पाठ नाही, कृष्णा महाराज आणि तुम्ही सोमीनाथ महाराज, उभा राहिलेले सर्व माझे गुरुबंधू, मला नेहमीसाठी आठवणारे, इथून गेलो तरी बऱ्याच दिवस माझ्या लक्षात राहतात असे आमचे विनेकरी बाबा. फेटा बांधल्या खूप गोड दिसतात. त्याचबरोबर आमचे जे हार्मोनियम वादक आहेत, इकडं बाल आणि वारकरी मंडळ उभा आहे. त्याचबरोबर आजचे साऊंड सिस्टमवाले खूप सुंदर दिला आता आवाज. आणि सगळ्यात महत्त्वाचं कीर्तनाचा आत्मा ज्याला म्हणतात ते आमचे मृदंगाचार्य. या सगळ्यांच्या चरणी नतमस्तक होतो आणि सेवेला प्रारंभ. विठाला विठाला. तुम्ही म्हणाल सगळ्यांची नावं घेतली, आमचं नाव काही घेतलं गेलं नाही, म्हणून तुमच्याही चरणी, कारण तुमच्याशिवाय इथं कोणाला सांगणार होय. स्वामीनाथ महाराज,
चोपदार चोपदार
हा चोपदार मामा राहिले का? लक्ष्मण भाऊ पकवाजी महाराज आणि आमचे अतिशय सुंदर नृत्य करीत ज्यांनी विना हाता नेला असे आमचे चोपदार मामा, सगळ्यांचे चरणी नतमस्तक होतो. तुम्ही ऐकायला बसलात आणि आता शांत बसताल, हसणार नाहीत असं लगेच हसायला चालू केलं. अशी एक तुम्हा सर्वांच्या चरणी विनंती करतो. आणि सेवेसाठी निवडलेला जो गवळण परप्रकरणातील अभंग आहे, हा अभंग जगद्गुरु जगदवंदनीय तुकोबाराय महाराजांची गवळण आहे. या गवळणीचा भाव अशा प्रकारे आहे, ज्यावेळेस आंतरबाह्य गवळणी कृष्णमय झाल्या, कशा झाल्या? आंतरबाह्य म्हणतो मी, आंतरबाह्य सर्व गवळणी गोकुळातल्या कृष्णमय झाल्या, त्यांना कुठलाही व्यवहार सुचत नाही, कृष्णाशिवाय दुसरं काहीही कळत नाही. एकंदरीत अशी अवस्था प्रकट करण्याचा प्रयत्न तुकोबारायने केलेला आहे. कोणी? तुकोबाराय. मी प्रयत्न म्हणतो बरं का, का याचं कारण आहे, प्रयत्न केला, मग आता त्यांचा प्रयत्न म्हणल्यानंतर आपलं बघा काय ते, लक्षात घ्या. तुकोबारायांचा प्रयत्न आहे तसा, त्यांचा भाव प्रकट करण्याचा, कारण गवळणीच्या मनातला कृष्ण भाव देवांनाही प्रकट करता आला नाही. विठाला विठाला.
आज कुठलंही कीर्तन म्हटलं का काल्याची सेवा असते आणि काल्याने सांगता होते, म्हणजे काल्याच्या कीर्तनाला अतिउच्च स्थान आहे. का बरं असं असेल? कारण काय? कारण आपल्या जीवनाचा काला झाल्याशिवाय <laughs> आपली सुटका नाही आणि मुक्तताही नाही, हे लक्षात ठेवा. मग तुम्ही म्हणाला आपल्या जीवनाचा काला झाल्याशिवाय सुटका नाही, मग आतापर्यंत जे चाललंय ते नेमकं काय चाललंय? तर आपण आतापर्यंत आपल्या जीवनामध्ये फक्त कालवा केलेला आहे, काला केलेला नाही. विठ्ठला विठ्ठला. आता या काल्याच्या कीर्तनामध्ये सर्व कीर्तन रात्रीच्या पर्यंतचे कीर्तन जे असतात ना, त्यामध्ये कीर्तनकार मुक्त असतात. त्यांना कोणता अभंग घ्यायचा, काय करायचं, कसं चिंतन मांडायचं हे मात्र त्यांच्या मनावर ठरलेलं असतं. आणि आजचं कीर्तन मात्र कीर्तनकाराच्या मनावर ठरलेलं नाही. याला संतांची मर्यादा आहे. आजच्या कीर्तनामध्ये काय केलं पाहिजे?
चरित्र ते उच्चारावे केले गेले गोकुळे, केले गेले गोकुळे, केले गेले गोकुळे.
बघा, भगवान कृष्णाने गोकुळामध्ये जे चरित्र केलेलं आहे त्या चरित्राचं वर्णन करायचं आहे, वर्णन उच्चार करायचा आहे, याचा विस्तार करायचा काय? चरित्राचा विस्तार करायचा नाही. जेवढा विस्तार करायचा आहे ना तेवढा त्यांनी करून ठेवलेला आहे. आपण फक्त त्याचा काय करायचा आहे, उच्चार करायचा. असं भगवान परमात्म्याचा चरित्राचा उच्चार करण्याचा आपण तुम्ही आम्ही सगळेजण प्रयत्न करणार आहोत. गोकुळामध्ये त्यांनी काय काय केलं पराक्रम, या सगळ्या पराक्रमाचे एक शहानिशा थोडक्यात आपण करणार आहोत या ठिकाणी. तर त्यासाठी आपण सगळ्यांनी मिळून एकदा थोडं कान माझ्याकडे दिलं का मग सुरुवात होती चांगली. वगैरे विठाला विठाला. आता काल्याचं कीर्तन, काला किती प्रकारचा आहे बाबा? हॅलो, दोन चार प्रकारचा त्याला सांगतात बरेचसे. आजच्या आपण थोडक्यात थोडक्यात विचार करू. पहिला काला असतो दही आणि लाही, दुसरा हा भक्ती प्रेमाचा काला, आणि तिसरा जीव शिव किंवा जीव ब्रह्म ऐक्य हा काला.
जीव शिव संबळ घेऊन या आनंदे नाचती हो.
शिव शिव सबळ घेऊन या आनंदे नाचती हो.
जीव ब्रह्म ऐक्य हा एक काला आहे. आता स्थूल किंवा जे विषयी लोक आहेत ना, विषयी लोकांसाठी दही भाताचा काला. खडे भाऊ, कोणासाठी? विषयी लोकांसाठी दही भाताचा काला, जिज्ञासू लोकांसाठी भक्तिप्रेमाचा काला आणि ज्ञानी भक्तासाठी जीव ब्रह्माऐक्याचा काला. विठ्ठला विठ्ठला. आता आणखी थोडं समजून घ्या. जो दहीलाहीचा काला होतो ना तो स्थूल शरीरामध्ये होतो. कुठं? स्थूल शरीरामध्ये. आणि भक्तिप्रेमाचा जो काला आहे ना तो सूक्ष्म शरीरामध्ये होतो. आणि जीव ब्रह्म ऐक्याचा काला जो आहे ना तो कारण शरीर किंवा कारण देहामध्ये होतो. मग आपण या तिन्हीचाही विचार थोडा थोडा करून पुढे जाणार आहोत. विठ्ठला विठ्ठला. आता हे तिन्ही काले गोकुळामध्ये होतात आणि ते तिन्ही प्रकारचे काले गवळणींचे झाले. कुणाचे? तिन्ही प्रकारचे. मी दाखवून देतो ते सगळं. तिन्ही प्रकारचे काले गवळणी झालेले आहेत, म्हणून आजच्या कीर्तनाला फार महत्व आहे. आणि त्या गवळणीचा त्या जीवब्रह्म ऐक्य कसं झालं काय आणि भक्तिप्रेमाचा काला कसा झाला, हे तिन्ही काले आपण आता थोडक्यामध्ये पाहू. आता थोडस काय का, शरीराने भगवान कृष्ण प्रत्येक गवळणीच्या घरी जाऊन लोणी दही दूध खात होते. हा तो दही भाताचा काला.
गवळणींना भगवान कृष्णाची ओढ लागली, त्याला पाहवल्याशिवाय राहवत नाही, हा भक्तिप्रेमाचा काला आहे. लक्षात घ्या. आणि देहभानच गवळणी विसरल्या, त्यांना आतही हरी दिसू लागला, बाहेर हरी दिसू लागला, कामात हरी दिसू लागला, म्हणजे नव्हे नव्हे धन सुद्धा हरीच झालं. बघा, पती सुद्धा हरीमय दिसू लागलेला आहे. सगळ्या प्रपंचावर संसाराची काय झाले त्याच्यावर झिरो केला, शून्य संसाराच्या नावे
घालून या शून्य.
ही ज्यांची अवस्था झाली तो जीव ब्रह्म ऐक्याचा काला हा सुद्धा गवळणीचा झाला. तिन्ही प्रकारचे काले गवळणीचे झालेले आहेत. आता जीव ब्रह्म ऐक्याचा काला जर तुमचा आमचा व्हायचा असेल तर स्वर द्या तुम्ही. त्याला एक करावं लागतं. काय करावं लागतं ते बघा, भोपाळीमधून सांगतो.